LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
थोरात अकॅडमीच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा प्रारंभ. विद्यार्थ्यांनो, इच्छाशक्ती, उत्साह आणि मेहनत केल्यास शालेय जीवनात प्रगती साधता येते. खेळामध्ये सातत्याने प्रामाणिक कष्ट केल्यास यश मिळते, असे प्रतिपादन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी केले. Lieutenant general S P P Thorat academy शांतिनिकेतनच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. यावेळी प्रमुख अतिथी महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर, अकॅडमीच्या प्रमुख समिता पाटील, उपसंचालक डी एस माने, संजय खांडेकर, मोहनराव कोळेकर, तुषार बोडके आदी उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात सांगलीचे शांतिनिकेतन लोकविद्यापीठ अग्रेसर आहे. शिस्त, गुणवत्ता अतिशय चांगली असून विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे आहे. भावी आयुष्यासाठी महाराष्ट्रातल्या मातीतले खेळ खेळून व्यायाम आणि बौद्धिक क्षमतांचा विकास या माध्यमातून करा, असा कानमंत्र त्यांनी दिला. महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर यांनीही खेळाविषयी आणि शिस्तीबद्दल मार्गदर्शन केले. राष्ट्रीय खेळाडू निश्चय माने यांनी खेळाडूंना शपथ दिली. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर समिता पाटील, अतिथी परिचय मोहनराव कोळेकर, सूत्रसंचालन निवृत्ती पाटील आणि कांचन खैरे, तर आभार रणजित आवळे यांनी केले. या कार्यक्रमाला स्नेहसंमेलन अध्यक्ष संजय बामणे, माया शिंदे, शिवराज कारंडे, धनंजय भिसे, सोमशेखर बिराजदार, संदीप फसाले, अमित निकाळजे, अनिकेत शिंदे यांच्यासह शिक्षक, सेवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.